मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे विरुद्ध भाजप हा सामना रंगात आल्यासारखं दिसत आहे आणि मग ठाकरेंचे यार्कर आणि भाजपांची विकेट किंवा खास करून फडणवीसांची विकेट अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिसत आहे. मग नक्की कशी, ही फक्त आपण मोजून सहा मुद्द्यांच्या आधारे या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. परंतु या घटनेची पार्श्वभूमी अशी आहे की आपण वृत्तवाहिन्यांवरती पाहिलं असेल की उद्धव ठाकरे यांनी इंडियन एक्सप्रेस या दैनिकाला मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये अनेक गौप्यस्फोट केल्याचं वृत्तवाहिन्यांवरून आपण पाहिलेलं आहे. आणि मग त्यामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वीचं जागा वाटप असेल, अमित शहांचं मातोश्रीवर येणं असेल किंवा मग सर्वेंच्या बाबतचं वक्तव्य असेल, अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांच्या दरम्यानची चर्चा, किंवा मग फडणवीसांनी आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवण्याचं सांगितलेलं असेल, किंवा मग फडणवीसांचं दिल्लीला जाणं असेल. आणि मग हा जो संपूर्ण तपशील आहे तर तो मुलाखतीमध्ये तर उद्धव ठाकरेंनी सांगितलाच होता, परंतु मग काल सायंकाळी जेव्हा मुंबईमध्ये सभा होती त्या सभेमध्ये देखील या सर्व गोष्टींचा त्यांनी पुनरुच्चार केला. आणि पुनरुच्चार करत असताना उद्धव ठाकरेंनी जी भाषा वापरली, कारण त्यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे हे भ्रमिष्ठ झाले आहेत अशा प्रकारचं उद्धव ठाकरेंवर खालच्या पातळीवरची काही वक्तव्य केली होती आणि मग त्याला प्रत्युत्तर म्हणून उद्धव ठाकरे थेटपणे म्हटले, एकेरी उल्लेख फडणवीसांचा केला आणि अरे नालायक माणसा असं बोलून ते पुढे बोललेले आहे. आणि मग ते भाषण आपण सर्वांनी ऐकलं असेल, नसेल तर वृत्तवाहिन्यांवरती ते आहे. आणि मग हे सर्व जे काही गौप्यस्फोटाचं उद्धव ठाकरे यांचं टायमिंग आहे तर ते टायमिंग जबरदस्त आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आणखी चार टप्प्यांमधील निवडणुका बाकी आहेत आणि मग उद्धव ठाकरेंनी हेच टायमिंग नक्की का निवडलं आणि यामधून त्यांनी यार्कर कसा टाकलेला आहे आणि मग भाजपचे मोदी शहांसोबतच फडणवीसांची यामध्ये विकेट कशी गेलेली आहे, हे फक्त सहा मुद्दे पुढील काही मिनिटात आपण पटपट समजून घेणार आहोत. परंतु सध्या एक टप्प्याच्या निवडणूक ही पार पडलेली आहे आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा एकही उमेदवार लढतीमध्ये नव्हता आणि आता दुसरा टप्पा, तिसरा, चौथा, पाचवा असे पाच टप्पे हे होणार आहेत. सव्वीस तारीख, सात तारीख, तेरा तारीख आणि वीस तारीख असे पुढील टप्पे आहेत. आणि मग दुसऱ्या टप्प्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे चार उमेदवार लढत आहेत आणि त्यामध्ये मग तीन ठिकाणी गद्दारी झालेली आहे. त्यामध्ये बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव यांनी गद्दारी केली होती, सोबतच यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळींनी गद्दारी केली होती आणि हिंगोलीमध्ये हेमंत पाटलांनी गद्दारी केली होती. मग परभणीची एकमेव जागा जी संजय जाधव सध्या लढत आहेत तर ते ठाकरे गटाकडेच होते. आणि मग या ती, तीन गद्दारांपैकी दोन गद्दारांचा तर आपोआपच खात्मा हा शिंदे गट किंवा भाजपच्या इशाऱ्यावर शिंदे गटानेच केलेला आहे. मग हेमंत पाटलांना तिकीट मिळालं नाही, भावना भावना गवळींना देखील तिकीट मिळालेलं नाही. आणि मग आज उद्धव ठाकरेंची बुलढाण्यामध्ये सभा आहे, प्रतापराव जाधवांच्या विरोधात सभा आहे. आपल्या सर्वांना उत्सुकता आहे की ते नक्की काय बोलणार आहेत, मग त्यावर आपण उद्या भाष्य करूच. परंतु मग ते जे सहा मुद्दे की त्यांनी आत्ताच या टायमिंगवरच गौप्यस्फोट का केला, मग त्यामधील सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा की राज्यामध्ये जी निवडणूक होत आहे तर ती निवडणूक ही मोदी विरुद्ध राहुल गांधी किंवा मग भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी न होता ठाकरे विरुद्ध फडणवीस असा करण्याचा तो मनसुबा उद्धव ठाकरे यांचा असावा. आणि मग जेव्हा निवडणूक ठाकरे विरुद्ध फडणवीस अशी होते तेव्हा मग महाराष्ट्रामध्ये फडणवीसांचा अतिशय विकृत राजकीय चेहरा हा महाराष्ट्रीयन जनतेने पाहिलेला आहे. अनेक जण त्यांना टरबुजा म्हणतात, कोणी नीच म्हणतात, कोणी कलंक म्हणतात, वाटेल ते बोलतात आणि त्याचे व्हिडिओ देखील अनेक ठिकाणी व्हायरल झालेले आहेत. मी देखील माझ्या व्हिडिओमधून ते म्हणतो. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामधील सुसंस्कृत राजकारणाची पातळी घसरवण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. आणि मग जेव्हा ही लढाई ठाकरे विरुद्ध फडणवीस अशी होते तेव्हा आपोआपच मग मुद्दे येतात, ते म्हणजे ईडीच्या कारवाया ज्या मागील दोन तीन वर्ष घडल्या, सीबीआय इन्कम टॅक्सच्या कारवाया कशा पद्धतीने सुरू आहेत, आपोआपच मग येतं की कशा पद्धतीने शिवसेना पक्ष मीच फोडला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मीच फोडला हे फडणवीसांनी सांगितलं. आणि मग फडणवीसांचा अहंकार, मीपणा, स्वार्थीपणा हा महाराष्ट्रामधील जनतेच्या लक्षात येतो. आणि मग मी पुन्हा आलोय, परंतु दोन पक्ष फोडून घेऊन मी पुन्हा आलोय असं जे अहंकाराने फडणवीस सांगतात हे केंद्रस्थानी येतं. आणि मग आपोआपच मग काँग्रेसचे मुद्दे बाजूला पडतात, मोदींचे मुद्दे बाजूला पडतात आणि मग केंद्र सरकारचे देखील मुद्दे बाजूला पडतात. आणि मग हा सामना ठाकरे विरुद्ध फडणवीस केल्यानंतर साहजिकच मग फडणवीसांमुळं भाजपची मते कमी होतात आणि ठाकरेंमुळं महाविकास आघाडीची मते वाढत असताना, खास करून उद्धव ठाकरेंची मतं वाढत असताना दिसू शकतात. ही एकंदरीत परिस्थिती आहे. आणि मग पहिला मुद्दा आहे ठाकरे विरुद्ध फडणवीस या पिचवर ठाकरेंना महाराष्ट्रामध्ये राजकीय निवडणूक खेळवायची आहे आणि तशा पद्धतीने ती होत असताना देखील दिसत आहे. कारण फडणवीसांचे चेले चपाटे, मग ते प्रसाद लाड, त्यांचे ते बावनकुळे हे लगेच प्रत्युत्तर द्यायला आले, फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलं आणि मग कालचा दिवस, आजचा दिवस, मग ठाकरे काय म्हणाले यावर प्रतिक्रिया देण्यातच भाजपांचा निघून गेला. म्हणजे पहिला मुद्दा हा की ठाकरे विरुद्ध फडणवीस या पिचवर ठाकरेंना हे खेळवायचं आहे. आता यामधील दुसरा महत्वाचा मुद्दा की पहिल्या दोन सभांमध्ये, ज्या पहिल्या टप्प्यामध्ये मोदींनी महाराष्ट्रामध्ये घेतल्या, तर त्या सभांमध्ये त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावरती टीका केली होती, अमित शहांनी देखील टीका केली होती. आणि मग ते असं म्हणाले होते की शिंदेंची शिवसेना असली आहे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना नकली आहे. आणि मग अमित शहा म्हणाले होते की पुत्र प्रेमापोटी शिवसेना फुटली आणि राष्ट्रवादी काँग्रेस देखील फुटली. आणि मग पहिल्या टप्प्याची निवडणूक पार पडल्यानंतर जेव्हा मोदींनी पुन्हा दोन सभा घेतलेल्या आहेत, तर या दोन सभांमध्ये मात्र मोदींची फाटल्यासारखी दिसत आहे. मग नक्की कशी फाटली आहे, तर त्यांनी या दोन सभांमधून ना उद्धव ठाकरेंचं नाव घेतलं आहे ना शरद पवारांचं नाव घेतलं आहे. आणि मग त्यांची ही फाटलेली ओळखूनच मग उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा पिच बदललेलं आहे, खेळाडू बदललेले आहेत आणि खेळण्यामध्ये मोदींना बाजूला सोडून दिलाय, अमित शहांना बाजूला सोडून दिलाय आणि मग यांची फाटलेली आहे तर मग फडणवीसांना ते खेळामध्ये ओढलेलं असावं. मग हा झाला दुसरा मुद्दा. यामध्ये तिसरा महत्वाचा मुद्दा की ते जेव्हा म्हणतात की देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की मी वर जाणार आहे, वर म्हणजे केंद्रात जाणार आहे आणि मला अर्थ खात्यातलं चांगलं कळतं आणि मग मला तिकडे जाऊन अर्थमंत्री व्हायचं आहे. आणि मग ठाकरे जेव्हा असा गौप्यस्फोट करतात तेव्हा यामधून अनेक गोष्टी साध्य होतात आणि त्या म्हणजे अशा की आपल्या सर्वांना माहिती आहे की अमित शहा आणि फडणवीस यांच्यामध्ये अजिबात सौख्य नाही, त्यांचं अजिबात जमत नाही. मोदींचं आणि फडणवीसांचं थोडंसं जमायचं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर त्यांच्यामध्ये देखील बऱ्यापैकी तुटल्याचं किंवा बिघडल्याचं दिसून येत आहे आणि कुठंतरी फडणवीस हे साईडलाईन होत असताना दिसत आहेत. आणि मग अशा वेळी जी काही मागं चर्चा सुरू होती की मोदींनंतर फडणवीस म्हणजे केंद्रामध्ये नरेंद्र, राज्यामध्ये देवेंद्र हे जे होतं, तर ह्यांना देवेंद्रांना तिकडं जाऊन मग नरेंद्रच्या नंतर नंबर लावायचा आहे, कारण मोदी नंतर कोण या रेसमध्ये जे योगी आदित्यनाथ आहेत किंवा अमित शहा आहेत किंवा भाजपमधले इतर नेते आहेत, त्यात फडणवीसांची देखील इच्छा आहे, हे काही लपून राहिलेलं नाही. आणि मग ठाकरेंनी ते जे काही नाव घेतलेलं आहे की मला अर्थमंत्री व्हायचं आहे तिकडे केंद्रात जाऊन, असं फडणवीस म्हणाले होते, हे सांगितलेलं आहे. आणि मग असं म्हणून त्यांच्यातली त्यांच्यातच गोंधळ उडवून दिलेला आहे. मग त्यामध्ये मग मोदी शहांमध्ये जे आधीच मोदी शहा विरुद्ध फडणवीस असा जो अंतर्गत सुप्त सामना भाजपमध्ये सुरू आहे, तर मग त्या आगीत तेल ओतण्याचं काम ठाकरेंनी केल्याचं दिसत आहे. आणि कदाचित त्याचे परिणाम येणाऱ्या काळामध्ये भाजपमधील सुप्त संघर्षामध्ये दिसू शकतात, कारण महाराष्ट्र भाजपमध्ये अनेक संघर्ष आहेत की निष्ठावंत भाजप विरुद्ध आयाराम भाजपा, मग मोदी शहांचे भाजपाई विरुद्ध फडणवीसांचे भाजपाई, आणि मग अशा सर्व संघर्षामध्ये तेल ओतण्याचं काम ठाकरेंनी केल्याचं साहजिकच दिसून येत आहे. मग यामधून आणखी एक मुद्दा महत्वाचा निकाली निघतो, तो म्हणजे दुसरीकडे मोदी शहा हे घराणेशाहीवर बोट ठेवताना दिसतात की इकडं पुत्रप्रेम, तिकडं पुत्री प्रेम, शरद पवारांचं आणि उद्धव ठाकरेंचं पुत्रप्रेम. तर जेव्हा फडणवीसच असं म्हणाले की मी मुख्यमंत्री बनण्यासाठी आदित्य ठाकरेंना तयार करत आहे, तयार करतो, त्यांना अडीच वर्ष मुख्यमंत्री बनवू आपण आणि मी वर जातो, अशा वेळी मग जेव्हा फडणवीसच म्हणत आहेत की मी आदित्य ठाकरेंना तयार करतो, तेव्हा मोदी शहांचा घराणेशाहीचा मुद्दा आपोआप निकाली निघतो आणि त्यांच्यात त्यांच्यातच मग वाद लागतो. आणि हा खतरनाक टायमिंग हे उद्धव ठाकरे यांनी साधलेला आहे आणि हा एक महत्वाचा मुद्दा उद्धव ठाकरे यांनी साधल्याचं दिसत आहे. मग यामधील चौथा महत्वाचा मुद्दा तो म्हणजे शिंदेंना साईडलाईन करणं, शिंदेंचं महत्व कमी करणं. कारण उद्धव ठाकरे असं म्हणाले की अमित शहांनी आम्हाला विचारलं की तुम्ही सर्वे केले आहेत का, तर मी सांगितलं की आम्ही लढणारे लोक आहोत, आम्ही सर्वे करत नसतो. शिवाजी महाराजांनी कुठं सर्वे केले होते का? आणि मग जर एखादी जागा हरणार आहे असं वाटलं तर मग ती लढायचीच नाही का? आणि मग या गोष्टीमध्ये महत्वाची गोष्ट ही आहे की उद्धव ठाकरे हे खास करून सांगत आहेत की जेव्हा पूर्वी शिवसेना भाजपची युती होती दोन हजार एकोणीस पूर्वी, तेव्हा भाजपच्या कुठल्याही गोष्टींना उद्धव ठाकरे जुमानीत नव्हते, ना सर्वेंना जुमानीत होते, ना जागा वाटपात जुमानीत होते, ना उमेदवार जाहीर करण्यात जुमानीत होते, ना प्रचार सभांमध्ये जुमानीत होते.
उद्धव ठाकरे हे स्वतंत्रपणे पक्षाचे प्रमुख होते आणि स्वतंत्रपणे त्यांचा पक्ष ते स्वतःच चालवत होते. भाजपही इशाऱ्यावर उठबशा काढण्याचं काम उद्धव ठाकरे हे करत नव्हते. हे उद्धव ठाकरे यांनी त्या वक्तव्यांमधून, गौप्यस्फोटांमधून अधोरेखित केलेलं आहे. आणि मग साहजिकच सध्या जे चाललेलं आहे की मोदी ज्यांना म्हणले असली शिवसेना, तर ती शिंदेकडे ते निवडणूक आयोगाने दिले खेळणं, ते खेळत येते. तर शिंदे आपोआप साईडलाईन कसे होतात, तर शिंदेची अवस्था अशी झाली आहे की सर्वेमध्ये भाजपाही सांगतात की ही जागा अडचणीत आहे, ती जागा अडचणीत आहे, ही जागा म्हणजे अजित पवारांना देऊन टाका, ती जागा भाजपांना देऊन टाका. म्हणजे अशा पद्धतीने शिंदेची सगळी ससेहोलपट सुरू आहे. म्हणजे उमेदवार देखील शिंदेच देत आहेत, जागा देखील शिंदेच देत आहेत. शिरूरला पाहिलं ना आपण, आढळराव पाटील शिंदेचे, जागा दिली कोणाला? अजित पवारांना. मग आढळराव पाटील कुठे गेले? अजित पवारांच्या राष्ट्रवादीत. म्हणजे उमेदवार बी दिला आणि जागा बी दिली. मग इकडं याच्यामध्ये हिंगोलीमध्ये काय केलं तर हेमंत पाटलांना उमेदवारी दिली आणि पाच सात दिवसांनी उमेदवारी काढून बी घेतली. आणि मग कोणाच्या उमेदवाऱ्या कापायच्या, कोणाला उमेदवाऱ्या द्यायच्या, कसा पक्ष चालवायचा, कुठं प्रचार सभा घ्यायच्या, प्रचार सभात काय बोलायचं, हे सगळं शिंदेचं भाजप ठरवत आहे. हे अधोरेखित करण्याचं काम एकंदरीतपणे हे सर्व आपल्याला दिसत आहे. आणि त्या गौप्यस्फोटामधून उद्धव ठाकरेंनी ते अधिक ठळक केलेलं आहे. आणि त्यामुळे मग शिंदेंची जी दिल्ली समोर झुकण्याची, दिल्ली समोर वाकण्याची, दिल्ली समोर लाचार झाल्याची आणि भाजपाई इशाऱ्यावर, मोदी शहांच्या इशाऱ्यावर, फडणवीसांच्या इशाऱ्यावर अगदी कान पकडून उठबशा काढतायत का काय, अशी जी अवस्था झालेली आहे, तर ही महाराष्ट्रामधील जनतेसमोर आणल्याचं दिसत आहे. हा झाला महत्वाचा पुढचा मुद्दा. आता पाचवा महत्वाचा मुद्दा की हे जे गौप्यस्फोट केलेले आहेत, तर या गौप्यस्फोटांमधून जेव्हा मग शिं ठाकरे विरुद्ध फडणवीस असा सामना होतो तेव्हा मग साहजिकच राज्याचे महत्वाचे मुद्दे हे अधोरेखित होतात. केंद्राचे मुद्दे पुन्हा येतच नाहीत. आणि मग राज्याचे मुद्दे नक्की कोणते अधोरेखित होतात, तर मग राज्यामधील पक्षफुटी मी जे सुरुवातीला म्हणालो याच्या सोबतच मग मागील दोन वर्षामध्ये शिंदे सरकारने ज्या पद्धतीने कारभार चालवलेला आहे, ज्या पद्धतीने कंत्राटांमध्ये कमिशन खाल्ल्या जात आहे, ज्या पद्धतीने फडणवीसांकडे गृह मंत्रालय आहे तरीही राज्यामधील गुन्हेगारी वाढलेली आहे, ज्या पद्धतीने राज्यामधील बेरोजगारी वाढलेली आहे, ज्या पद्धतीने राज्यामध्ये खुलेआम गोळीबार होत असताना दिसत आहेत, पुण्यामध्ये झालेला मोहोळवरचा गोळीबार असेल किंवा मग जालन्यामध्ये झालेला कुठला तो तौर नावाचा गुंड होता त्याच्यावर झालेला गोळीबार असेल किंवा मग भाजपच्या आमदाराने कल्याणमध्ये पोलीस स्टेशनमध्ये केलेला गोळीबार असेल किंवा मग जे शिवसेनेचे नगरसेवक होते घोसाळकर त्यांच्यावर झालेला गोळीबार असेल किंवा नुकताच सलमान खानच्या घरावर झालेला गोळीबार असेल, मग हे सर्व अधोरेखित होतं. आणि मग राज्यातले मुद्दे अधोरेखित होत असताना मग राज्यामधील शेतकऱ्यांचे हाल कोणत्या परिस्थितीत आहेत, शेतकऱ्यांना कशी अजिबात मदत मिळत नाही हे देखील अधोरेखित होतं. आणि मग यासोबत महत्त्वाचं अधोरेखित होतं ते म्हणजे राज्यामधील उद्योग यांनी गुजरातला कसे पळवले, अन्य राज्यात कसे पळवले. मग त्यामध्ये वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल किंवा मग डायमंड बोर्स असेल, असे अनेक उद्योग हे गुजरात आणि अन्य राज्यांमध्ये पळवलेले आहेत. मग हा महत्त्वाचा पाचवा मुद्दा आहे की महाराष्ट्रामधील निवडणूक ही महाराष्ट्रामधील मुद्द्यांच्याच भोवती फिरवण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी या गौप्यस्फोटांमधून केलेलं आहे. यामधील सहावा शेवटचा महत्त्वाचा मुद्दा की जेव्हा हे सर्व पाच मुद्दे आणि ठाकरेंनी खेळ जी पिच ठरवली त्या पिचवर मोदी शहा आणि फडणवीस खेळायला येतात तेव्हा साहजिकच मग सहानुभूतीची जी लाट आहे महाराष्ट्रामध्ये ती उद्धव ठाकरेंच्या बाजूने वळते, ती शरद पवारांच्या बाजूने वळते आणि मग ती सहानुभूतीची लाट ही आता मतदान आहे तर मतपेटीमध्ये मतदारांच्या द्वारे मिळवणं आणि मग जास्तीत जास्त उमेदवार महाविकास आघाडीचे निवडून आणणं यामध्ये देखील ठाकरेंना कदाचित यश येऊ शकेल अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मित्रांनो, हे सहा महत्त्वाचे मुद्दे ठाकरेंच्या गौप्यस्फोटामधून आपल्याला दिसून येतात. आणि ठाकरे हे जरी अनेकांना वाटत असेल की त्यांच्याकडे पाहिल्यानंतर खूप मुरब्बी राजकारणी नाहीत किंवा त्यांना राजकारणातलं काय कळतं, दोन हजार चौदाला दिल्लीत म्हटलं गेलं होतं की अब बाला साहब नहीं रहे, उद्धव की कोई नहीं सुनता है, यही समय है, शिवसेना को खत्म करो, ज्यादा से ज्यादा दस बारा सीट आएगी, असं काहीतरी दिल्लीमध्ये बोलणं झालं होतं. आणि मग आता मोदी शहा आणि फडणवीसांना कळेल की उद्धव ठाकरे हे संयमी परंतु कणखर नेते आहेत आणि ते स्वतःच त्यांच्या निर्णय क्षमतेने पक्ष चालवतात आणि ते एक छायाचित्रकार देखील आहेत. आणि मग फोटो काढत असताना आपण देखील मोबाईलने फोटो काढतो, फोटो काढताना ज्या पद्धतीने आपण इमेज सावकाशपणे स्थिर करतो आणि मग नंतर ती इमेज त्यात आपल्या मोबाईलमध्ये किंवा कॅमेऱ्यात बसली की मग क्लिक करतो, त्या पद्धतीने उद्धव ठाकरे हे अगदी मोदी शहा भाजपला असं सावध टप्प्यामध्ये घेत आहेत आणि मग त्यांना टप्प्यात घेऊन त्यांची शिकार करत असल्याचं दिसत आहे. त्यामुळेच मग मी सुरुवातीला म्हणालो की सध्या महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे ठाकरेंचे यार्कर आणि भाजपांची खास करून फडणवीसांची विकेट अशा परिस्थितीमध्ये दिसत आहे. मित्रांनो, माझ्या या सहा मुद्द्याविषयी आणि अन्य विश्लेषणाविषयी तुम्हाला नक्की काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.